आणि म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की जेव्हापर्यंत महाराष्ट्राची मुंबई आणि महाराष्ट्र भाजपच्या ताब्यात आहे तोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं दिल्लीचं सरकार पडणार नाही. तुम्ही ज्या दिवशी मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत भारतीय जनता पक्षाला धक्का द्याल आणि सत्तेतून बाहेर काढाल त्यावेळी दिल्लीचं मोदींचं सरकार राहणार नाही अशी माझी स्वतःची खात्री आहे. आणि ते काम उद्याच्या नोव्हेंबर महिन्यातल्या निवडणुकीत करायचं. खरं ऑक्टोबरलाच व्हायला पाहिजे, पण धाडस होईना झालं साहेबांचं. धाडस नाही, कधी कधी शंका वाटते की सव्वीस नोव्हेंबरला पहाटेचा शपथविधी सव्वीस का तेवीसला झाला होता, ती फायनल डेडलाईन, त्याच्या आत सरकार स्थापन झालं पाहिजे, नाही इलेक्शन झालं पाहिजे. पण हे सर्वे करतायत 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 पण काही जमना झालं.